कोपरगाव शहरामध्ये मंगळवार दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास शहरातील छत्रपती संभाजी महाराज सर्कल जवळ डॉक्टर बाराहाते डायग्नोस्टिक सेंटर समोर धारणगाव येथे त्यागमूर्ती माता रमाई भीमरावजी आंबेडकर यांची 127वी जयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा व त्याखाली मिरवणूक सोहळा अशा मजकुराचा व त्यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच माता रमाई व भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमा छापलेल्या होत्या. सदर बोर्डवरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच माता रमाई यांच्या प्रतिमेच्या पायावर कशाने तरी आडव्या चार ठिकाणी फाडलेले दिसून आल्याने सदरची घटना वाऱ्यासारखी शहरात तालुक्यात पसरताच सकल आंबेडकरी समाजातील कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी सकल आंबेडकरी समाजाच्या कार्यकर्त्यांनी धारणगाव रोड येथे ठिय्या मांडला. त्यानंतर कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना सदर घटनेची माहिती कळताच ते आपल्या पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर सदर घडलेल्या प्रकाराबाबत सकल आंबेडकरी समाजाच्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून सदरचा मोर्चा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनवर दाखल झाला. अखेर तेथे सदर अनोळखी इसमाविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे 35/2025 भारतीय न्यायसंहिताच्या 298 कलमानुसार याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर घटनेचा तपास कोपरगाव शहर पोलीस करीत आहेत. याबाबत अधिक माहिती देताना जितेंद्र रणशूर म्हणाले,
धारणगाव रोड या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज चौकात माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने जो फ्लेक्सबोर्ड लावलेला होता, त्या विकृत समाजकंटकाने त्याची विटंबना केली असं सकाळी लक्षात आलं. गेली 4 वर्षे आले कोपरगाव शहरात न भूतनाशी भविष्याती माता रमाई जयंती उत्सव कोपरगाव शहरात साजरा होतो. माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्यासाठी आमच्या आई बाबापेक्षाही प्रिय आहे. एक वेळ आई बापाला शिवी दिली तरी आम्ही सहन करू, कदाचित बापाच्या अंगावर हात उगारला तरी सहन करू, पण माता रमाई आणि बाबासाहेब हे जे फोटो जरी असले ते आमच्या आई बापापेक्षा आम्हाला प्रिय आहे. आणि अशी जी विकृती कोपरगाव शहराचा इतिहास जर पाहिला तर अशी कोणतीही घटना गेले 40, 30, 35 वर्षात घडलेली नाही का बाबासाहेबांची प्रतिमा असेल किंवा माता रमाईची, पण ही जाणून बुजून केलेली या मनुवादी वृत्तीच्या प्रवृत्तींना कोपरगाव शहरात बाबासाहेब आंबेडकरची जी मुवमेंट चालू आहे त्या मुवमेंटवर त्यांचं लक्ष असतं आणि त्यांना ती सहन होत नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही संविधानिक मार्गाने चालती. पण निश्चित एक सांगतो त्या मनुवाद्यांच्या लोकांना ज्यांनी केलं असं समोर यावे. समोरासमोर जर त्यांनी आम्हाला आव्हान दिलं तर आम्ही कधी लढायला तयार आहे. प्रतिमेवरची काय विटंबना करता, आमच्या समोर येऊन आव्हान द्या, आम्ही तुमच्याशी खेटायला तयार आहोत. कारण आमचा इतिहास जर पाहिला तर आमचा भीमा कोरेगावचा इतिहास आहे. आम्ही 500 भीमा कोरेगावातले भीम सैनिक 28,000 पेशवे कापू शकतो. इथं सुद्धा आम्ही तुम्हाला कापल्याशिवाय राहणार नाही. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, अशा घटना का होता? कोपरगाव शहरात वाढलेले अवैध धंदे, पोलीस प्रशासनाचं लक्ष नाही. पोलीस प्रशासन काय करतं? एखादा दुकानदार आहे त्याच्याकडे कारवाई करतं, त्याच्या समोर गाड्या उभ्या असेल तर त्याच्यावर कारवाई करतं, पण पोलीस प्रशासनाचा गुन्हेगारावर वर्चस्व हे धाक नाही. शिर्डीतली घटना कालची पाहिली असेल, त्या दोन्ही घटनेचा निषेध करतो. मी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आवाहन करतो, त्यांच्या पोलीस खात्याला आवाहन करतो. परभणीची घटना आली, कोपरगावची घटना आली, आमच्या भीमसैनिकाचं रक्त खळू नका. जर आम्ही रस्त्यावर उतरलो तर तुम्हाला पळता भुई थोडी होईल. पोलीस प्रशासनाला आम्ही 24 तासाचे अल्टिमेटम दिलेले, त्यांनी आम्हाला विनंती केली का 24 तासात आम्ही आरोपीचा शोध लावू. जर 24 तासात आरोपीचा शोध लावला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन कोपरगाव शहरात नाही तर जिल्ह्यात होईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील. एवढंच सांगतो. जय भीम, जय भारत.
याबाबत अधिक माहिती देताना प्रकाश दुशिंग म्हणाले,
आज या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये माता रमाई जयंती गेल्या 3 ते 4 वर्षापासून मोठ्या उत्साहात कोपरगाव शहरात साजरी होत आहे आणि याच अनुषंगाने आमच्या सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं संभाजी सर्कल या ठिकाणी एक भव्य दिव्य असा फ्लेक्स बोर्ड लावलेला होता आणि त्या बोर्डवरती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा होती, माता रमाईची प्रतिमा होती, आमचे श्रद्धास्थान गौतम बुद्धाची प्रतिमा होती आणि या प्रतिमेचं एका समाजकंटकाने त्याच्यावरती कुठल्या तरी शस्त्रानं किंवा धारदार शस्त्रानं असं फाडलं, 3-4 ठिकाणी त्याच्या असं त्या पायावरती असं इजा केल्या. असं आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर आज कोपरगाव शहरामध्ये 10:30च्या दरम्यानमध्ये सगळे समाज कार्यकर्ते एका ठिकाणी जमून पोलीस स्टेशनला आम्ही फिर्याद देण्याकरता इथं दाखल झालेलो आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की कोपरगावामध्ये गेल्या 50 ते 60 वर्षात भारत स्वतंत्र झाल्यापासून अशा घटना घडत नाही. जातीचा सलोखा ठेवण्याचं काम सगळ्याच समाज बांधवांनी ठेवलेलं आहे आणि तेही आज आम्ही सकल आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ते आज ते टिकून धरलेलं आहे. परंतु काही समाजकंटक जर याला कालबोट लावित असेल तर आम्ही काही कमी नाहीये, आम्ही बाबासाहेबांच्या रक्ताचे आहे हे त्यांनी पहिलं जाणून घ्यावे. समाजकंटकाला वाटत असेल की मी एखादा फ्लेक्स बोर्ड फाडला म्हणून मी खूप मोठा झालो, परंतु बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, गौतम बुद्ध हे आमच्या रक्तात आहे, रक्ताच्या थेंब थेंबात आहे, हे कुणी फाडू शकत नाही. त्याचं एक मानसिकता, त्याचं संतुलन बिघडलं असेल फाडण्याकरता, त्याला क्षणिक आनंद झाला असेल, पण आम्हाला किती वेदना झाल्या ते समजू शकत नाही. म्हणून अशा समाजकंटकाला मी पोलीस प्रशासनाला परत एकदा विनंती करतो का तुम्ही 24 तासाच्या आत याचा जर CCTV तुम्ही आहे असं म्हणतात चेक करायचं काम चालू आहे असंही म्हणतात. हे जर तुम्ही वेळेत केलं नाही तर कोपरगाव शहरामध्ये उद्या याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील. कारण समाजाच्या भावना दुखावल्या तर समाज कुठं मागं पुढं पाहणार नाही आणि याचा काय उद्रेक होईल. कारण 2 दिवसानंतर आमची 7 तारखेला माता रमाईची जयंती आहे आणि या उत्सवाच्या अनुषंगानं समाजाच्या जर भावना दुखत असेल तर हा कुठलाही समाज या गोष्टीला प्रतिसाद देईल असं मला वाटत नाही. म्हणून आमच्या ज्या भावना दुखावल्या आहे या भावनेला जो आरोपी असेल त्याला तात्काळ अटक करून त्याला समाजापुढे आणावं किंवा त्याला शासनाच्या वतीने जी योग्य शिक्षा असेल ती शिक्षा द्यावी. एवढं बोलतो. जय भीम, जय भारत.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.